नमस्कार मित्रांनो, हिंदकेसरी मैदान दोन हजार चोवीस, जुना बैलपोळा मैदान माळशिरस, महाराष्ट्रातील एक नामवंत मैदान. सालाबादाप्रमाणे याही वर्षी दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. एकोणचाळीस वर्षाची या मैदानाला एक ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे. हे मैदान आपल्याला बावीस तारखेला माळशिरस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपला आवडता सप्तहिंदकेसरी सुंदर हा या मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये सुंदरचं नियोजन काय आहे, चला आपल्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. ओपन बैलगाडी शर्यत श्री सिद्धनाथ व श्री महालक्ष्मी यात्रेचे भव्य जुने हिंदकेसरी देशमुखपट्टा बैलगाडी मैदान एक्केचाळीस फाटा माळशिरस. सालाबादाप्रमाणे ऐतिहासिक मैदान ज्याचे हिंदकेसरीचे प्रमाणपत्र दिले जाते. या मैदानाचे बक्षिसाचे स्वरूप आहे: प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार रुपये, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांक एकावन्न हजार रुपये, चतुर्थ क्रमांक एकतीस हजार रुपये, पंचम क्रमांक एकवीस हजार रुपये, सहावा क्रमांक पंधरा हजार रुपये आणि सातवा क्रमांक अकरा हजार रुपये अशा प्रकारचे भव्य आणि दिव्य बक्षिसांचे स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्ह या आपल्या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. तर चला मित्रांनो, आपण आपल्या मेन मुद्द्याकडे वळूयात. या मैदानामध्ये आपला आवडता सप्तमहिंदकेसरी सुंदर हा शंभर टक्के या मैदानामध्ये येणार आहे. तर सुंदर येणार म्हटल्यानंतर सुंदरचा पैरा कोण? तर मित्रांनो, आत्ताच तुम्ही पाहिलं असेल एकवीस जून रोजी झालेल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये जी जो जोडी पळाली होती सुंदर आणि सुंदर, त्यांनी त्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक पटकावला होता. तीच हिंदकेसरी जोडी आपल्याला या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आपला सुंदर महिन्यामधून एक किंवा दोनच मैदानं चांगले आणि महत्त्वाच्या मैदानामध्येच पळत असतो. त्यामुळे मित्रांनो, या माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानावरती आपला आवडता सप्तहिंदकेसरी सुंदर बॉस शंभर टक्के पळणार आहे. त्या मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सुंदर सुंदरची जोडी कशी पळेल किंवा सुंदर सुंदरची जोडी नाही पळाली तर सुंदरसोबत दुसरा पैरा कोण असेल, हे मला आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.